हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण चार नोव्हेंबर व पाच नोव्हेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या विषयाकडे. तर प्रथम आपण चार नोव्हेंबरच्या चालू घडामोडी. तर इस्रोने भारताचा सर्वात वजनदार संप्रेषण उपग्रह जी सॅट सेवन आर हे संप्रेषण केला. इस्रोच्या एल व्ही एम थ्रीने यशस्वीरित्या जी सॅट सेवन आर हे संप्रेषण उपग्रह प्रक्षेपित केले, ज्यामुळे हिंदी महासागर क्षेत्रातील नौदल दळणवळण व सागरी सुरक्षा वाढली. जी सॅट सेवन आर स्वदेशी घटकांनी सुसज्ज आहे व अनेक संप्रेषण बँडवर व्हॉईस, डेटा व व्हिडिओ लिंक्सना समर्थन देणारे प्रगत पेलोड वैशिष्ट्यांसह सुसज्ज आहे. हा उपग्रह नौदलाच्या जहाजे, पाणबुड्या, विमाने व सागरी ऑपरेशन्स केंद्रांमध्ये अखंड कनेक्टिव्हिटी सु सुनिश्चित करते. पुढे पाहूया. कामगार व रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी कर्मचारी नोंदणी योजना दोन हजार पंचवीस सुरू केली. ग्रेटर बेंगलोर प्राधिकरणाने गार्बेज डम्पिंग फेस्टिवल ही जनजागृती मोहीम सुरू केली आहे. संयुक्त राष्ट्रसंघ दरवर्षी दोन नोव्हेंबर रोजी पत्रकारांविरुद्ध गुन्ह्यांमध्ये दंडमुक्त संपविण्याचा दंडमुक्ती संपविण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस साजरा करतो. हा दिवस पत्रकारांच्या सुरक्षेसाठी व मीडिया स्वा स्वातंत्र्यासाठी जागरूकता वाढवते. पुढे पाहूया. शिक्षण मंत्रालयाने देशातील सर्व शाळांमध्ये तिसरीपासून कृत्रिम बुद्धिमत्ता व संगणक अभ्यासक्रम शिकवला जाणार याची घोषणा केलेली आहे. जगातील जेलीफिश दिन दरवर्षी तीन नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने स्वस्थ नारी स सशक्त परिवार अभियान अभियानाअंतर्गत तीन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळवले आहे. पुढे पाहूया पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या काही चालू घडामोडी. तर मालदीव हा मालदीव हा तंबाखू वापरावर पिढ्यानपिढ्या बंदी लागू करणारा जगातील पहिला देश ठरला आहे. संशोधन, विकास व नवोपक्रम योजनेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी विज्ञान व तंत्रज्ञान विभाग संस्थेकडे आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दिल्लीच्या मुख्य मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी पिंक सखी स्मार्ट कार्ड योजना सुरू केली आहे. राष्ट्रीय मधमाशी पालन व मध मिशन भारत सरकारच्या स्वीट रेव्होल्युशन अंतर्गत सुरू करण्यात आले आहे. पूर्वी प्रचंड प्रहार हा त्रिसैन्य सराव मेचुका, अरुणाचल प्रदेश येथे होणार आहे. राज्य सा राज्य शासनाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार इस्लामपूर शहर व नगर परिषदेचे नाव अधिकृतरित्या ईश्वरपूर असे करण्यात आले आहे.
मध्य प्रदेशच्या सत्तरच्या स्थापना दिनी मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी भोपाळ येथील राज्य सॉरी भोपाळ येथील राजा भोज विमानतळावर P M Shri air tourism helicopter सेवा सुरू केली आहे. पुढे पाहूया. भारत डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत बोत्सवानाहून आठ चित्यांचे आणखी एक तुकडे आणणार आहे. प्रोजेक्ट चिता हा जगातील पहिला अखंड आंतरखंड आंतरखंडीय मोठा मांसाहारी प्राणी स्थापनांतर्गत कार्यक्रम आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये चिता भारतातून नामशेष झाला. सतरा सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये नामिबियामधून नामिबियामधून आठ चिते आणले. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस दक्षिण आफ्रिकेतून बारा चिते आणले. एकूण वीस चिते आणले होते. कुनो राष्ट्रीय अभयारण्य मध्य प्रदेश इथे आहे. आतापर्यंत एकूण दहा चित्यांचे निधन झालेले आहे. पुढे पाहूया. केरळ हे अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहे. घोषणा एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हे यश मिळवणारे ते देशातील पहिले राज्य बनले आहे. केरळचे मुख्यमंत्री पिनार पिनाराई विजयन यांनी ही घोषणा केली. दोन हजार एकवीस केरळमध्ये दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात झाली होती. तर फ्रेंड्स, थांबूया त्याच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.